हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग.
Good morning. चहा प्याया.
आत्ता वाजले 6 वाजलेला आहे. आज आहे रविवार आणि आम्ही लवकर उठून आवरून चहा प्यायला लागलो आहे. आज एवढं लवकर का उठलं म्हणजे आम्ही जाणार आहे बाजारला वरणा घेऊन.
वरणा घेऊन जायचं आहे.
विकायला जायचं आहे. पहिला दिवस आहे आज. वरणा काल संध्याकाळी सगळं काढलेलं आहे आणि आज विकायला जायचं आहे. म्हणजे घरातलं सगळं आवरून जायला पाहिजे म्हणून लवकर उठलेलं आहे आम्ही दोघी. चला आता चहा पितो.
8ला म्हणजे तिथं बाजारमध्ये असायला पाहिजे.
असायला पाहिजे. अजून सगळं आवरायचं आहे, बघूया.
सांगा ते.
वांगी आणला काढून.
हे बघा.
किती मोठं झालंय. खाऊन खाऊन किती खायचं ते सोडल्यावर बघा एवढं मोठं झालंय.
भरीत भरीत.
आता हे विकायला घेऊन जाऊया.
बाजार आहेत.
आणि आता हे भाजी करतो.
एका झाडातलं वांगी आहे. चाकू आहे ना का?
बस बस, एवढा बस. आणि हे काढून ठेवा, कधी तर आपण पण एक भरीत करूया. बघा किती वांगी कवळा आहे. आता चिरा लागलो बघा. हे तर बघा वांगी किती मस्त. इकडं आमचं काम सगळं आवरलं आहे बघा. आता वाजले 8 वाजलेलं आहे. धुणं भांडी स्वयंपाक सगळं आवरले आणि कालचं थोडं काढायचं होतं वरणा, ते पण काढलेलं आहे. ताई दादा बाबा त्यांनी काढलेत आणि मी घरातलं काम सगळं आवरलं. आणि इकडं ताई काढायला लागल्यात वांगी. मी घेऊन चाललोय बुट्टी. थांबा थांबा. वांगी एवढं निघलंय बघा, केवढं जार वांगी. आणि वरणं पण काढलेलं आहे. झालं आता, चला आवरलंय काम. इकडे बघा सगळं काम आवरलंय, घरातलं आवरलं आणि वरणं काढून पण झालेलं आहे. आणि इकडं दादा आणि बाबा पोतं भरायला लागलेत आणि आम्ही आवरा लागलोय. आता जायची तयारी चाललेली आहे. भाजी म्हणजे विकायला विजापूरला जाणार आहे आज, पहिल्यांदाच चाललेलं आहे आम्ही. आणि इकडं ताई पण आवरत होती. म्हटलं मी पण पोतं धरतो म्हणून इकडं धरा लागलोय. झालं आता काम सगळं आवरलंय. आम्ही इकडं बस स्टॉपवर बसलेलं होतं. आज होतं अमावस्या. अमावस्या नस असल्यामुळे बघा बसला किती गर्दी आहे. कर्नाटकमध्ये कसं आहे, अमावस्या असते त्या दिवशी सगळं म्हणजे बायका देवाला जातात, आपापल्या म्हणजे कुलदेवतेला जातात. त्यामुळं आम्ही आता पाच सहा बस असं सोडलं, म्हणजे फुल गर्दी होतं. हे बघा कसं म्हणजे हाय माणसं तसंच राहिलेत. येतानाच फुल भरून आलेलं होतं बस. आणि आम्हाला बस काही घावलेलं नाही आहे. आम्हाला एक टेम्पो घावलं, ते विजापूरला चाललेलं होतं. आम्ही टेम्पोमध्ये बसून चाललेलं आहे. आणि आता बाजारला आम्ही इकडं पोचलेलो आहे.
ऊन भरपूर झालेलं आहे बघा. बसलोय मी उन्हात. खूप वेळ झाला आम्हाला यायला. आता वाजले 2.
आता वाजले 7 आणि भाजी विकून झालं आमचं, वरणा संपलेलं होतं. आणि ताई म्हटले जाता जाता इथं काहीतरी घेऊया. काय घ्यायचं होतं म्हणजे छोटंसं वाटी घ्यायचं होतं. हे बघा 10 रुपयाला इथं सेल लावलेलं होतं. म्हणून ताई म्हटले एक देवासमोर नैवेद्य म्हणजे ठेवायला, खाली ठेवायचं नाही, एक घास काढून वाटीत ठेवायचं. असं मोठं वाटीत ठेवत होतो, एक छोटंसं वाटी घेऊया म्हणून ताई इकडं वाटी घ्या लागल्यात. हे आहे गांधी चौक. आम्ही भाजी विकायला बसलो.
चला आता वरणा विकून चालले बघा आम्ही घरला.
बघा वेळ चालले, किती वेळा झाले आता?
दररोजचं एवढं गर्दी असते इथं.
बघा आता वाजले 7. गांधी चौक. आम्हाला हा, इधर. अरे आम्ही भाजी विकून चहा प्यायला आलोय बघा. 4 वाजता चहा नाही काय नाही. बिजापूर.
इकडे चहा पिऊन आम्ही रिक्षा घावलं. रिक्षामध्ये 10-10 रुपये घेते स्टँडला जायला. मग आम्ही चाललेलो आहे. तर इकडं स्टँडवर पोचलो आम्ही. स्टँडवर बघितलं तर एवढं गर्दी होतं की एक पण बस नव्हतं. खरं आम्हाला काय बस गावत्यात का नाही असं वाटलं. सकाळी झालं तसंच झालं होतं काय आता पण. आणि एक बस गावलं आम्हाला आणि ते म्हणजे इकडं जतमार्गे जाणार होते, ते कुठेपर्यंत जाते म्हणून आम्ही चाललो त्या बसमध्ये. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा.